नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली मित्रांनो, 253 तालुक्यांना नुकसान भरपाईचे एक पॅकेज मिळणार आहे मित्रांनो. तर याबाबत एक GR सुद्धा आले आहे मित्रांनो. तर हे 253 तालुके कोणते आहेत? तर मित्रांनो, हेक्टरी किती नुकसान भरपाई मिळणार आहे मित्रांनो, ज्यांची शेत जमीन खरडून गेली आहे त्यांना किती नुकसान भरपाई मिळणार, तर याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता स्क्रीनवर राज्यात माहे जून ते सप्टेंबर 2025 म्हणजेच मित्रांनो जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये मित्रांनो अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित करण्याबाबतचा ह्या एक महत्त्वपूर्ण असा GR आला मित्रांनो. आपण खाली पाहू शकता दिनांक 9 ऑक्टोबर 2025 म्हणजेच काल हा GR निर्गमित करण्यात आला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण डायरेक्ट आता शासन निर्णय पाहूया. राज्यातील ते 253 तालुक्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये खरीप हंगाम अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकाचे नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान व मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्याचे नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झाले आहे मित्रांनो. त्यामुळे राज्यातील 253 तालुके अतिवृष्टी व पुरामध्ये बाधित तालुके म्हणून घोषित करण्यात आले आहेत मित्रांनो. तर बाधित तालुक्याची यादी शासन निर्णयाच्या सोबतच्या प्रपत्रामध्ये दिली आहे मित्रांनो. खाली एक प्रपत्र दिले मित्रांनो, त्यामध्ये 253 तालुके आहेत हे या ठिकाणी दाखवले आहे. तर मदत कशी मिळणार आहे ही मित्रांनो मदतीचे निकष पाहूया. तर मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु स्किप न करता हा व्हिडिओ पहा. आपतग्रस्त मृत व्यक्तीचे कुटुंबियांना देय रक्कम म्हणजेच मित्रांनो जे शेतकरी वाहून जाणे किंवा मृत झाले आहेत अशा शेतकऱ्यांना 4 लाख रुपये अनुदान म्हणजे एक प्रकारची मदत देण्यात येणार आहे मित्रांनो. तर जे अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास तर मित्रांनो 40 ते 60% अपंगत्व आल्यास 74 रुपये, तर 60% जास्त जर अपंगत्व आल्यास 2.5 लाख रुपये मिळणार आहे मित्रांनो. जखमी व्यक्तींना मित्रांनो दवाखान्यात म्हणजेच मित्रांनो इस्पितळात दाखल झाला असल्यास मित्रांनो 16,000 व 5,400 याप्रमाणे मदत मिळणार आहेत. तर पूर्णतः नष्ट झालेल्या घरांसाठी मित्रांनो 1,20,000 आणि डोंगराळ भागातील घरांना 1,30,000, तर अंशतः म्हणजे थोडक्यात 15% नुकसान झालेल्या घरांसाठी मित्रांनो प्रति घरास 4,000 प्रमाणे मदत मिळणार आहे. तर झोपडीसाठी 8,000, गोट्यासाठी 3,000 रुपये. तर मित्रांनो जनावरांसाठी या ठिकाणी मदत घोषित केली आहे मित्रांनो. दुधाळ जनावरांसाठी 37,500, ओढकाम करणारे जनावरांसाठी मित्रांनो बैल वगैरे यासाठी 32,000 रुपये.
प्रति जनावरासाठी मित्रांनो, म्हणजे एका जनावरासाठी, लहान जनावरासाठी 20,000, शेळी मेंढी यासाठी 4,000, कुक्कुटपालन यामध्ये प्रति कोंबडीसाठी 100 रुपये मिळणार आहे मित्रांनो. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी शेती पिकाच्या नुकसानीसाठी मित्रांनो जिरायत पिकासाठी 8,500 प्रति हेक्टरप्रमाणे आणि म्हणजेच मित्रांनो 8,500 हे 2.5 एकरसाठी, तर मर्यादा केली आहे मित्रांनो 3 हेक्टरची. आश्वासित सिंचनाखालील म्हणजेच बागायत पिकासाठी 17,000 रुपये प्रति हेक्टर आणि 3 हेक्टरची मर्यादा दिली आहे. आणि बहुवार्षिक पिकासाठी मित्रांनो 22,500, म्हणजे वर्षातून एक पीक घेते असे पिकांसाठी मित्रांनो हे 22,500 प्रति हेक्टर याची ही मर्यादा 3 हेक्टरची केली आहे मित्रांनो. आणि शेतजमिनीचे नुकसान झाल्यास मित्रांनो नैसर्गिक आपत्तीमुळे शेतजमिनीवरील गाळ काढणे रुपये 18,000 प्रति हेक्टर, दरड कोसळणे किंवा जमीन खरडणे मित्रांनो यासाठी मित्रांनो 47,000 रुपये प्रति हेक्टर मदत मिळणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो आपण स्क्रीनवर पाहू शकता मत्स्य व्यवसायासाठी मित्रांनो हे त्यांच्या बोटीसाठी किंवा इतर नुकसान झाले असेल तर मित्रांनो त्यासाठी ही एक प्रकारची मदत जाहीर करण्यात आली आहे मित्रांनो. तर मित्रांनो जास्ती वेळ न घेता आपण डायरेक्ट 253 तालुके कोणते आहेत हे पाहूया. आपण स्क्रीनवरती पाहू शकता मित्रांनो. प्रत्येक तालुक्याचे जर नाव सांगायचे म्हटल्यास मित्रांनो खूप वेळ लागेल. तुम्हाला जर हा यादी जर 253 तालुक्याची जर हवी असेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि तिथून तुम्ही यादी पाहू शकता मित्रांनो. किंवा मित्रांनो हा व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही मित्रांनो तुम्ही आपलं नाव पाहू शकता. तर GR जर डाउनलोड करायचा असेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून आपण हा GR download करू शकता मित्रांनो. असं 22 जिल्ह्यातील मित्रांनो 253 तालुके आहेत. सर्व माहिती मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करून तुम्ही सर्व तालुक्याची यादी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता किंवा व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही या ठिकाणी तुमच्या तालुक्याचे नाव पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण अशी माहिती होती मित्रांनो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.